मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीने डोकं वर काढल्याचं दिसून येतंय. बँक कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला अडवून मारहाण करत त्याच्याकडून पैसे हिसकावून नेल्याची घटना शुक्रवारी जेल रोड परिसरातील बिटको पॉइंट येथे घडली आहे. यातील संशयित इसम हे नाशिक रोड येथील हॉटेल रायबाजवळ येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचत चार संशयितांना ताब्यात घेतलंय. विश्वास श्री सुंदर, हारून कुरेशी, भारत चौधरी, नासिर कमरुद्दीन असे ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून दोन कोयते, दोन मोपेड दुचाकी, तीन मोबाईल, रोख रक्कम 45,500 रुपये असा एकूण 1,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यांच्यावर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुडे यांच्या पथकाने केली आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.